ते लाक्षणिक उपोषणास बसले आहेत.
आज कुंडल वाझर हा रस्ता चोरीला गेला आहे.
मात्र प्रशासनाने अद्याप कोणतीही दखल न घेतल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे.
यासाठी कुंडलमधील आक्रोशित महिलांनी कलेक्टर ऑफिसवरती एक मोर्चा काढला होता व त्यांनी निवासी जिल्हाधिकारी मॅडम यांची भेट घेत त्यांची व्यथा, त्यांचं गाऱ्हाणं आज मांडलं व ज्या गावातील एक दोन तीन शेतकऱ्यांनी हा रस्ता रोखून धरलेला आहे, त्या रस्त्यावरती अतिक्रमण केलेलं आहे.
याच पार्श्वभूमीवर कुंडल गावातील संतप्त महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत प्रशासनाचे लक्ष वेधले. मोर्चादरम्यान महिलांनी प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत आपला रोष व्यक्त केला. त्यानंतर प्रतिनिधी मंडळाने निवासी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. यावेळी ग्रामस्थांच्या भावना मांडत हा प्रश्न तातडीने सोडवावा अशी विनंती केली.
त्यासाठी गेल्या सहा दिवसांपासून कुंडलमध्ये साखळी पद्धतीने गावकऱ्यांचं उपोषण सुरू आहे.
या मोर्चात सीपीआयचे जिल्हा सचिव comrade Vijay Bachate, all India Kisan सभेचे कॉम्रेड नंदकुमार हत्तीकर, कॉम्रेड मेघा बापटे, श्री अजित पवार तसेच कुंडल गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
उपोषण अगदी उत्स्फूर्तपणे सुरू आहे. चार लोक अन्नत्याग देखील केलेले आहेत त्या उपोषणामध्ये. तरी देखील प्रशासन, तहसीलदार यांनी कोणतीही दखल घेतली नाही.
नितीन मिरजकर, जिल्हाध्यक्ष, समाजवादी पार्टी, सांगली.
यामुळं सर्व महिला या किसान युनियनतर्फे एकत्रित येऊन कलेक्टर ऑफिसवरती कलेक्टरांना भेटण्यासाठी आल्या होत्या. तर यासाठी समाजवादी पार्टीतर्फे आम्ही या आंदोलनासाठी व महिलांच्या ज्या मागण्या आहेत, हा रस्ता व्हावा कुंडल वाझर, यासाठी आम्ही पाठिंबा देत आहोत.